पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने कंत्राटी पद्धतीने कुशल, अर्धकुशल व अकुशल कामगार पुरवठा करण्यासाठी ठेकेदार नियुक्त करण्याच्या हेतूने जवळपास साडेचार कोटी रुपये खर्चाची निविदा काढली आहे. वास्तविक पाहता सध्या मंदिर समितीकडे जवळपास दोनशे हंगामी कर्मचारी आहेत. हे केवळ दरवर्षी तीनशे रुपये इतक्या रोजंदारीवर काम करीत असून अतिशय प्रामाणिकपणे ते आपली सेवा बजावत आहेत. कामगार हे शहर तालुक्यातीलच आहेत व त्यांची उपजीविका धोक्यात येणार आहे. याचबरोबर मंदिर मंदिरात बाहेरील एजन्सीकडून बाहेरील कामगार नियुक्त केले जाऊ शकतात. शिवाय या निर्णयामुळे समितीस अडीच कोटी जास्तीच खर्च होणार आहे. ही बाब लक्षात घेता आज मंदिर समितीचे काही कर्मचाऱ्यांनी समाजसेवक संजय बाबा ननवरे यांना याबाबत आमदार समाधान आवताडे बरोबरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करावा अशी विनंती केली असता यावेळी लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी तात्काळ पंढरपूर मंगळचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना फोन लावून ही बाब गंभीर असल्याचे निदर्शनास आणून देत ही कंत्राटी पद्धतीची निविदा प्रक्रिया रद्द करण्यासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा समाजसेवक संजय बाबा ननवरे यांकडून लोकप्रतिनिधी आवताडे यांना देण्यात आला. तर पाहूया काय म्हणाले ते.
आमदार साहेब नमस्कार.
हा बाबा बाबा नमस्ते.
पंढरपूरला येणार आहे काय?
आज नाही येत आता, उद्या.
मग ती एक एक मिनिट बोलायचं होतं.
हा.
ते मंदिर समिती टेंडर जे काढले मंदिर समितीनं, तुमच्या कानावर गोष्ट आली असेलच.
हो, आले की, आले आले.
जरा काय ते आपली सगळी इथली पोरं आहेत आपले.
नाही, त्यांची त्यांची मीटिंग आहे बरं का.
हा हा
मी मा मा- काल महाराजाला लावला होता फोन, पण शेळकेंना निरोप दिलाय मी.
हा हा.
तर ते अं, करतो म्हणले, ते मीटिंग मध्ये कॅन्सल करायचं तर करून घेऊ, नाहीतर नाहीतर मुख्यमंत्र्याला सांगून आपण करून घेऊ, फडणवीस साहेबांना सांगू.
कॅन्सल करावं लागतंय बरं का. हा, मग पण सांग करावं लागतंय. आणि आता कसं एक सगळी गरीब पोरं आहेत आपल्या तालुक्यातली पोरं आहेत, आणि त्यांच्यासाठी पुन्हा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.
हो, नाही नाही, करून घेऊ, शंभर टक्के करू.
नाही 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 तुमच्या प- बरं मी बी उतरतोय काय त्याला.
नाही, उतरावं लागल.
तुम्ही आहे म्हणल्यावर मी येणारच की.
त्या गरीब मुलांसाठी आपल्याला उतरावं लागेल.
तुम्ही आहे म्हणल्यावर मी आहे, काळजी करू नका.
अं, दोनशे मुलं आहेत त्यांच्या जीव त्यांच्या परपंचाचा प्रश्न आहे सगळं.
हो हो होय होय नक्की नक्की नक्की.
शंभर टक्के करा.
होय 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 हो.
ठीक आहे, thank you हा.